श्री सुरेश परशुराम पाटील मरणोत्तर आदर्श शिक्षक पुरस्कार. श्री सुरेश पाटील यांनी ठाणे जिल्हा परिषदेत सन 1973 ते 1977 या कालावधीत शिक्षक म्हणून सेवा दिली. बृहन्मुंबई महापालिका सन 1977 ते सन 2010मध्ये त्यांनी सेवा दिली. सन 2010मध्ये ते सेवेतून निवृत्त झाले. 4 वर्षे जिल्हा परिषदेमध्ये दुर्गम क्षेत्रात नोकरी त्यांनी केली. ऑगस्ट 1977पासून मुंबई महानगरपालिकेत ते रुजू झाले. 34 वर्षे महापालिकेत नोकरी करीत असताना प्रतिवर्षी शिक्षकांसाठी मार्गदर्शनपर जिल्हा आणि राज्यस्तरीय प्रशिक्षणे, स्काउट गाईड विभागात 1981पासून स्काउट मास्टरने जिल्हा प्रमुखपदी कार्य आणि खात्यांतर्गत विविध बृहन्मुंबईने राज्यस्तरीय मेळावे, प्रदर्शने, परिसंवाद, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, गणपती विसर्जन, माउंट मेरी यात्रा, माहीम उरूस, महापरिनिर्वाण दिन, महाशिवरात्री यात्रा यावेळी शिस्त व्यवस्था, पाणपोई, स्वच्छता यासारखे सेवाकार्य, याबरोबरच पल्स पोलिओ मोहीम, साक्षरता प्रसार, जनगणना, मतदार नोंदणी, सार्वत्रिक निवडणुका, रस्ता सुरक्षा अशा अनेक सेवेमध्ये श्री सुरेश पाटील यांनी सेवा बजावली आहे. महापालिका विद्यार्थ्यांसाठी विभागस्तर व जिल्हा स्तरावर तसेच ग्रामीण विभागातील वस्त्यांसाठी इयत्ता तिसरी, चौथी आणि सातवीच्या विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी शिष्यवृत्ती मार्गदर्शन वर्ग आणि डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन वर्ग घेऊन अनेक विद्यार्थ्यांना यशस्वीता मिळवून दिली. स्काउट गाईड विभागातर्फे शालेय व जिल्हा स्तरावर अनेक विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावर सहभागी होण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. खरी कमाई उपक्रमांतर्गत प्रतिवर्षी भरीव निधी शिक्षण विभागास मिळवून दिला आहे. 4 वेळा त्यांना जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. जनगणना राष्ट्रीय पुरस्कार. वयाच्या 55व्या वर्षापर्यंत 27 वेळा त्यांनी रक्तदान केले. आपत्कालीन सुरक्षा म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंट राज्य प्रशिक्षण त्यांनी दिले आहे. सर्व शिक्षा अभियान सुरू होण्या अगोदर ग्रामीण विभागातील शाळा आणि विद्यार्थी यांना शैक्षणिक मदत, विविध सामाजिक आणि राजकीय मेळाव्यांचे सूत्रसंचालन, सोमवंशी पाठारे क्षत्रिय समाजोन्नती संघ या ज्ञाती संस्थेच्या मुखपृष्ठ असलेल्या त्रैमासिक वृत्तपत्रिकेचे काही वर्षे त्यांनी संपादन केले. याच संस्थेचे मुख्य चिटणीस तसेच शिक्षण, कला आणि सांस्कृतिक समितीचे कार्याध्यक्ष म्हणून ते कार्यरत होते. सालवड या जन्मगावी ज्येष्ठ नागरिक संघ उत्तम रीतीने संचालन, या ज्येष्ठ नागरिकांसाठी लोकसहभागातून भरीव देणगी आणि सुमारे 1500 पुस्तके तसेच विविध भेटवस्तू त्यांनी दिल्या आहेत. सेवाकाळात ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना विविध प्रकारची मदत तसेच मुंबई येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करणे कामी मदत, याप्रमाणे विविध विद्यार्थी, शिक्षक आणि लोकोपयोगी कामे त्यांनी केली आहेत आणि शेवटपर्यंत ते करत राहिले.
त्यांना सामाजिक पुरस्कार देखील मिळाले. नायगाव मुंबई विभागातर्फे नागरी सत्कार, सोमवंशी क्षत्रिय पाठारे संघाचा जितेंद्र हरेश्वर राऊत शिक्षक पुरस्कार आणि जयप्रकाश पाटील सामाजिक बांधिलकी पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. आयुष्याच्या शेवटपर्यंत ते कार्यरत राहिले. त्यांना पुरस्कार जाहीर झाला. त्यांनी Sarvad Foundationबद्दल जिव्हाळा, प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त केली. पण हा पुरस्कार स्वीकारण्यास ते आपल्यात आज राहिले नाहीत. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती प्रदान करो. हा मरणोत्तर आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करताना हृदय भरून आले आहे. देव हा क्षण त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवेल याची Sarvad Foundation टीमला आशा आहे. भावपूर्ण श्रद्धांजली.